अरे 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 काय झालं पंढरपूरमध्ये? तर रामकृष्ण हरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच समजेल पंढरपूरला किती पाणी आलं आणि किती मंदिरे पाण्याखाली गेलेली आहेत. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये सर्व काही बघायला मिळेल, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आपण जे बघत आहात ती चंद्रभागेत पात्रता वाढलेली बघा. आता चंद्रभागेमध्ये हो का भरपूर मंदिर पाण्यामध्ये गेलेले आहेत. आता इस्कॉन मंदिर, पुंडलिकाचं मंदिर आणि अजूनही बाकीचे मंदिरे. आणि वारकरी बघा नदीच्या काठी उभे राहून तिथं जाता आंघोळी पण करता येत नाही, हात वगैरे पाय वगैरे धुवायला लागते ती. आणि या साईडला पण बघा इकडं पण वारकरी भरपूर आहे ती. आता वारीला काही थोडेसे दिवस बाकी आहेत, तर पंढरपूरची अशा अवस्था झालेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये एकादशी आहे आणि तोपर्यंत आता पाणी कमी होतं का नाही काय माहिती. वरून तर पाण्याचा विसर्ग कमी केलेला आहे बघा आता, तरी पण अजून पंढरपूरमध्ये पाणी तर काय कमी झालेलं नाही. तर आपण हा व्हिडिओ इथून विठ्ठल मंदिरापर्यंत करणार आहे, नक्की शेवटपर्यंत बघा. हा यूट्यूब फॅमिली, आज आपण बघा चंद्रभागे नदीपासला पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कसे पूर परिस्थिती झालेली आहे, पंढरपूरमध्ये किती पूर आलेला आहे आणि विठ्ठल मंदिरापासला पण परिसर दाखवलेला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपल्या यूट्यूब I डीला बाकीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते नक्की शेवटपर्यंत बघा, ती पण कसे वाटते ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओचा हेतू फक्त नदीचं पाणी आणि विठ्ठल मंदिराचं दर्शन व्हावं या हेतून केलेलं आहे, कोणीही चुकीचा अर्थ काढू नये मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून सांगा.
भांडवल
बरोबर नाही, बरोबर आहे.
त्या नावात बसायला किती पैसे बाळा?
एका माणसाला सत्तर ऐंशी रुपये असेल आता यात्रेमुळे, आधी मध्ये चाळीस रुपये असते.
आधी मध्ये
हम्म.
जत्राला वाढले.
हम्म. वारीमुळे जास्त आणि त्यात पूर आलाय ना आता.
सोडले जास्त पाणी.
हम्म.
गेट क्रमांक दोन पासून खुला आहे. धन्यवाद.